नमस्कार मित्रांनो, आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये नागरिकशास्त्र या विषयाचा पाठ तिसरा केंद्रीय कार्यकारी मंडळ या पाठाचं संपूर्ण स्वाध्याय बघणार आहे. स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करून पुन्हा लिहा. यामधला एक, भारतातील कार्यकारी सत्ता टिंबटिंब यांच्याकडे असते. तीन पर्याय आहेत, यापैकी प्रधानमंत्री हे पर्याय बरोबर आहे. नंबर दोन, राष्ट्रपतीचा कार्यकाळ टिंबटिंब वर्षाचा असतो. तीन, चार, पाच असे तीन पर्याय आहेत, यापैकी पाच हा पर्याय क्रमांक बरोबर आहे. नंबर तीन, मंत्रिमंडळाचे नेतृत्व टिंबटिंब करतात. तर या ठिकाणी पंत प्रधानमंत्री हा पर्याय बरोबर आहे. प्रश्न दुसरा, ओळखा आणि लिहा. राष्ट्रपती, प्रधानमंत्री, मंत्रिमंडळ यांचा भारताच्या ज्या मंडळात समावेश असतो त्या मंडळाचे नाव कार्यकारी मंडळ असते. दोन, अधिवेशन काळातील दुपारी बाराचा काळ हा या नावाने ओळखतात, तर शून्य प्रहर या नावाने ओळखतात. प्रश्न क्रमांक तीन, पुढील संकल्पना तुमच्या शब्दात लिहा. आपल्या शब्दामध्ये ह्या संकल्पना आपल्याला लिहायच्या आहेत. पहिली आहे महाभियोग प्रक्रिया. तर ही महाभियोग प्रक्रिया आपल्याला आपल्या शब्दामध्ये सांगायची आहे. राष्ट्रपतीचे एखादे वर्तन संविधानाचा भंग करणारे ठरल्यास राष्ट्रपतींना त्याच्या पदावरून दूर करण्याचा अधिकार संसदेला असतो. यालाच महाभियोग प्रक्रिया म्हणतात. तसा आरोप कोणतेही एक सभागृह ठेवते व त्या आरोपाची चौकशी दुसरे सभागृह करते. दोन्ही सभागृहाच्या विशेष बहुमताने म्हणजेच दोन तृतीयांश मताने ठराव संमत होणे आवश्यक असते. त्यानंतर राष्ट्रपती पदावरून दूर होतात. संकल्पना क्रमांक दोन, अविश्वास ठराव. अविश्वास ठराव आपल्याला समजून घ्यायचा आहे. मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवण्याचा हा एक अत्यंत प्रभावी मार्ग आहे. लोकसभेत जोपर्यंत बहुमत असते तोपर्यंत सरकार कार्य करू शकते. हे बहुमत संसद सदस्यांनी काढून घेतल्यास सरकार किंवा मंत्रिमंडळ सत्तेवर राहू शकत नाही. आमचा मंत्रिमंडळावर विश्वास नाही असे म्हणून संसद सदस्य अविश्वासाचा ठराव मांडू शकतात. आता संकल्पना क्रमांक तीन, जम्बो मंत्रिमंडळ. आता ही संकल्पना काय आहे ती समजून घेऊ. याचा अर्थ खूप मोठे मंत्रिमंडळ. आपल्या देशात मंत्रिमंडळाचा आकार मोठा ठेवण्याकडे कल होता. मंत्रिमंडळ मर्यादित आकारमानाचे असावे म्हणून संविधानात दुरुस्ती करण्यात आली. त्यानुसार मंत्रिमंडळाची संख्या लोकसंख्येच्या एकूण सदस्य संख्येच्या पंधरा टक्क्यापेक्षा अधिक असणार नाही असे निश्चित केले. मित्रांनो, आता प्रश्न क्रमांक चार समजून घेऊ. थोडक्यात उत्तरे लिहायची आहे आपल्याला. तर पहिला, मंत्रिमंडळाची कार्ये स्पष्ट करा. तर या ठिकाणी आपल्याला मंत्रिमंडळाची कार्ये स्पष्ट करायची आहे. संसदीय शासन पद्धतीत मंत्रिमंडळ कायद्याच्या निर्मितीत पुढाकार घेते. मंत्रिमंडळ सर्व महत्त्वाच्या प्रश्नावर चर्चा करत निर्णय घेते. शिक्षण, शेती, उद्योग, आरोग्य, परराष्ट्र व्यवहार अशा अनेक धोरण संसदेत मांडून त्यावर चर्चा घडवून आणतात. मंत्रिमंडळाची महत्त्वाची जबाबदारी धोरणे प्रत्यक्षात चालू करण्याची असते. आता प्रश्न दोन समजून घेऊ. संसद मंत्रिमंडळावर कशा प्रकारे नियंत्रण ठेवते? एक, चर्चा आणि विचारविनिमय या माध्यमातून नियंत्रण ठेवते. कायदा तयार करताना संसद सदस्य चर्चा आणि विचारविनिमय करून कायदा सदोष बनवण्याचा प्रयत्न करतात. दोन, प्रश्नोत्तरे या माध्यमातून नियंत्रण ठेवतात. अधिवेशन काळात कामकाजाची सुरुवात प्रश्नोत्तराने होते. या प्रश्नांना संबंधित मंत्र्यांनी समाधानकारक उत्तरे द्यायची असतात. शासनावर टीका करणे, विविध समस्यांवर प्रश्न मांडणे हे या दरम्यान होते. त्यानंतर तिसरं जे आहे अविश्वासाचा ठराव. लोकसभेत जोपर्यंत बहुमत असते तोपर्यंत सरकार काम करू शकते. हे बहुमत संसद सदस्यांनी काढून घेतल्यास मंत्रिमंडळ सत्तेवर राहू शकत नाही. मित्रांनो, आता प्रश्न पाच आपल्याला समजून घ्यायचा आहे. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. एक संकल्पना चित्र दिलेलं आहे, भारताच्या राष्ट्रपतींची कार्ये. तर या ठिकाणी आपण एक एक कार्य सांगूया.
संसदेचे अधिवेशन बोलावणे, स्थगित करणे हे एक कार्य आहे. विधेयकावर स्वाक्षरी करणे हे एक कार्य आहे. प्रधानमंत्री व मंत्रिमंडळाची नेमणूक हे कार्य आहे. सर्वोच्च व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक हे एक कार्य आहे. लोकसभा मुदतीपूर्वी किंवा मुदतीनंतर बरखास्त करणे हे एक कार्य आहे. त्यानंतर राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करणे, आणीबाणी जाहीर करणे, एखाद्या व्यक्तीची शिक्षा कमी करणे एवढे राष्ट्रपतीचे कार्य आहेत. धन्यवाद मित्रांनो.